काही लोक चालत्या ट्रेनमध्ये चढण्याचा प्रयत्न करतात आणि अपघातही होतात. कधीकधी अशा घटनांमध्ये काही लोकांचा अपघाती मृत्यूसुद्धा झालेल्या घटना आपण ऐकतो. याच प्रकरणात नुकताच गुजरातमधील भरूच स्थानकावर एका महिलेने चालत्या ट्रेनमधून खाली उतरण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी ती ट्रेन आणि प्लॅटफॉर्ममधील गॅपमध्ये पडली. तिथे असलेल्या RPF महिला कॉन्स्टेबल रोशनी सिंग यांनी तिला वाचवले. हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. पाहुयात काय आहे हा व्हिडिओ.
नमस्कार, 91 इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 इंडिया न्यूज नेटवर्क आता संपूर्ण महाराष्ट्रभर आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India news network app Google play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.com ला भेट द्या.